त्याच्यामध्ये करप्शन आहे हे तुम्हाला आम्हाला कोणालाही नाकारता येणार. दुसरं, जे काही इन्स्ट्रुमेंट घेतले जातात ते इन्स्ट्रुमेंट काही दिवस चालतात, नंतर बंद राहतात. आज आपण कुठल्याही हॉस्पिटलमधले जे पण काही इन्स्ट्रुमेंट असतील ते आज अनेक बंद असे आहेत, अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. आणि मग तो जो टेक्निकल त्याचं जे राहतं काम तो येतच नाही आणि मग आपण रुग्णाला ती व्यवस्था देऊ शकत नाही. हा प्रश्न सुभाष धोटे साहेबांनी जो मांडलेला आहे, खरं तर वस्तुस्थितीला घेऊन मांडलेला आहे. मला या ठिकाणी तुमच्याकडून स्पेसिफिक प्रश्न माझा असा आहे की आपण याच्यामध्ये एक आपण स्वतः व्हिजिट आमदारांना घेऊन त्या जिल्ह्यातला प्रश्न आहे, तुम्हाला एका याच्यामध्ये राज्यातलं सगळं चित्र दिसेल. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की आमदाराबरोबर त्या ठिकाणी व्हिजिट करून आपण आहेतच आता इथं, आजच संध्याकाळी व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला वस्तुस्थिती पुढे येईल. एवढाच आमचा स्पेसिफिक प्रश्न आहे.
शक्य होणार नाही, परंतु मी.